डॉक्टर कोटणीस यांचे स्मारक आंतरराष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित करा, डॉक्टर सुमंगला कोटणीस यांची मागणी. सोलापूर शहरातील मुख्य पर्यटन स्थळ असणारे पर्यटन स्थळ म्हणजे डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस स्मारक ओळखले जाते. या स्मारकाने सोलापूर शहराची पर्यटनाची नव्हे तर वेगळी ओळख महाराष्ट्रात करून दिली आहे. डॉक्टरांच्या सेवाभावी वृत्तीचे प्रतीक व आंतरराष्ट्रीय स्तरावरील भारतीयांची कामगिरी यासह अनेक पैलू पर्यटकांचे मन मोहून घेणारे आहेत. शहरातील रेल्वे स्थानकाच्या लगत भैया चौकामध्ये या स्मारकाची भव्य वास्तू उभी आहे. डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस यांच्या स्मारकाला आंतरराष्ट्रीय दर्जा मिळावा, जर असे झाले तर यामध्ये अधिक सुधारणा होईल अशी भावना डॉक्टर कोटणीस यांची पुतणी डॉक्टर सुमंगला कोटणीस बोरकर यांनी व्यक्त केली. सोलापुरात आल्यानंतर डॉक्टर कोटणीस यांच्या स्मारकाला त्यांनी भेट दिली. प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. त्या अशा म्हणाल्या की डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस यांच्या स्मारकाचे सुशोभीकरण उत्तमरित्या झाले आहे, मात्र त्यांची देखभाल त्या तुलनेत म्हणावी तशी अजूनही चांगल्या पद्धतीने केली जात नाही. महापालिकेने याच्याकडे विशेष लक्ष देऊन स्मारकाचे महत्त्व अबाधित ठेवणे गरजेचे आहे. याप्रसंगी डॉक्टर सुमंगला कोटणीस यांच्या समवेत मुंबई येथील त्यांची मित्रमंडळी आवर्जून उपस्थित होती. स्मारकातील एक एक गोष्ट त्या त्यांना आवर्जून दाखवत होत्या. जुन्या आठवणीमध्ये त्या रमून गेल्या. याप्रसंगी डॉक्टर राजन बोरगावकर, सरिता मोकाशी, रवींद्र मोकाशी व त्यांची मित्रमंडळी आदी मान्यवर उपस्थित होते.
मी डॉक्टर कोटणीसांची म्हणजे द्वारकानाथ कोटणीसांची पुतणी, मोठ्या भावाची मुलगी. मी पार्ल्याला सध्या प्रॅक्टिस करते. आम्ही दोघंही फॅमिली प्रॅक्टिस करतो आणि आमच्या क्लिनिकचं नाव डॉक्टर कोटणीस मेमोरियल क्लिनिक आहे. तर ह्या वास्तूबद्दल, ही माझ्या आजोबांची, माझे वडील इथेच म्हणजे लहानाचे मोठे झाले, डॉक्टर कोटणीस पण इथेच मोठे झाले. त्यानंतर जी गव्हर्नमेंटनी ती घेऊन म्हणजे म्युन्सिपाल्टीनी आणि एक छान बनवलं आहे स्मारक. आम्ही 12 साली आलो त्यावेळी खूप सुंदर एकदम स्मारक होतं, पण आता थोडी त्याची देखभाल नीट होत नाही असं वाटतं. बाजूला सगळं हिरवळ जी खूप छान होती ते सगळं कमी झालं आहे आणि बाकी मेंटेनन्स पण काही लागणार तो करायला हे नॅशनल स्मारक झालं तर जास्त बरं. डॉक्टर कोटणीस चायनाला गेले तेव्हा 1938 साली आणि ते 4च वर्ष चायनामध्ये होते. तिथे त्यांनी खूप सेवा केली. एका वेळी असे म्हणजे लागोपाठ 800-800 ऑपरेशन्स केलेले आणि स्वतः उपाशी राहून पेशंटना आपलं खाणं देणं, नंतर गाढवासारखं ते म्यूल असतं म्हणजे घोडा गाढव ह्याच्यामध्ये त्याच्यावरून त्या डोंगराळ प्रदेशात सगळीकडे फिरून त्यांनी पेशंटची सेवा केली.
आणि आता इथे हे त्यांचं स्मारक झालेलं आहे, पण इथे पण हे स्मारकाचं महत्त्व किंवा डॉक्टर कोटणीसांबद्दलची माहिती लोकांना अजून तेवढी माहीत नाही. त्याच्यासाठी इथे वेगवेगळ्या शाळांतली मुलं, कॉलेजमधली मुलं किंवा ट्रॅव्हल कंपनीजनी पण कोणी ग्रुप्स आणले तर त्यांची लोकांना माहिती होईल. आणि या चांगल्या तऱ्हेने मेंटेन करावं आणि या लोकांना जास्तीत जास्त स्टुडंट्सना आणि
नॅशनल हेरिटेज म्हणून ते पुढे आलं. सेंट्रल गव्हर्नमेंटने त्याची नोंद घ्यायला पाहिजे, कारण डॉक्टर कोटणीस 28व्या वर्षी गेले आणि 32व्या वर्षी वारले. त्यांना फिट्स येत होता वॉर फ्रंटवर, त्यांना फिट्स यायला लागले.
फक्त 4 वर्ष
येस.
प्रचंड वारा, वादळी वातावरण आणि कडाक्याची थंडी ती त्यांना सहन होईना,
आणि उपासमार पण होती. ते सगळं जेवण काय चांगलं तिथे वॉरफ्रंटवर कुठे मिळणार जेवण त्यामुळे, आणि जे काय मिळायचं ते पेशंटना देणार.
त्यांना खायलाही मिळत नव्हतं.
एक देशसेवेसाठी एक आरोग्य क्षेत्रातलं त्यांनी जे योगदान दिलंय, असं कुठेतरी असं वाटतं का, खंत वाटते का की शासनाने कुठेतरी त्यांची दखल घेतली?
ते शासनाने बरंच काही करायला पाहिजे आणि तुम्ही लोकांनी सुद्धा इथे बरंच काही केलेलं आहे, पण त्याहीपेक्षा त्या राजकीय स्मारक या दर्जावर घ्यायला प्रत्येक शाळेतल्या मुलाला जे चायनामध्ये केलं जातं, आम्ही 8-10 वेळा तरी चायना.
शासनाने केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. शाळेत धडे असणं, चायना त्यांच्या धड्यांमध्ये डॉक्टर कोटणीसांवर धडे आहेत.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.